सियावर रामचंद्र की जय. गौतम ऋषीची पत्नी अहिल्या जी जडवत होऊन शिळा होऊन पडलेली आहे, त्या अहिल्याचा उद्धार करून रामचंद्रांनी गौतमांच्याकडे अहिल्याला पाठवलाय. अहिल्यानी मोठ्या कृतार्थ मनाने रामचंद्रांचे आभार मानलेत आणि आपल्या पतीकडं म्हणजे गौतमांच्याकडं त्या गेलेल्या आहेत. एक आश्रम जो असा विरान झाला होता, एक आश्रम असा जो भग्न होऊन पडला होता, त्या आश्रमामध्ये पुन्हा एकदा चैतन्य आलेलं आहे. मिथिला नगरी जनकराजाची नगरी आणि या त्याच्या राज्यामधल्या गौतमाच्या आश्रमामध्ये एक चैतन्य आलंय. रामचंद्र विश्वामित्रांच्या सह आता त्या जनकराजाच्या दरबाराकडे निघालेले आहेत. एव्हाना जनकाच्या सूत्रांकडून, जशी सूत्र असतात ना आपल्याकडे, तशी सूत्रांच्याकडून महर्षी विश्वामित्र येत आहेत हे जनकांना कळलेलं आहे. आणि विश्वामित्रांच्या सोबत कोणीतरी दोन तरुण आहेत याची माहिती मिळालेली आहे. यज्ञमंडपामध्ये रामचंद्र सरळ लक्ष्मणाच्या सहित विश्वामित्र गेलेले आहेत आणि यज्ञमंडपामध्ये त्याच यज्ञमंडपात विश्वामित्रांचं स्वागत जनकांनी केलेलं आहे. जनकांनी विश्वामित्रांना सांगितलं, महर्षी, माझ्यासाठी तर हा अत्यंत आनंदाचा दिवस आहे. माझ्या यज्ञाचा आज खऱ्या अर्थानं फलित झालं म्हणता येईल. माझा यज्ञ आज खऱ्या अर्थानं लाभला असं म्हणता येईल. कारण आपल्यासारख्या महर्षींचे पाय, ब्रह्मर्षींचे पाय या यज्ञाला लागावेत यापेक्षा अजून दुसरा कुठला आनंद. बस मग काय, स्वागत झालंय, त्यांच्या पाद्यपूजन झालंय. आणि या पाद्यपूजनाच्या नंतर जनकाने विश्वामित्रांना विचारलंय की मुनिवर, आपल्यासोबत हे दोन तेजपुंज सुकुमार राजकुमार कोण आहेत? तेव्हा विश्वामित्रांनी रामचंद्रांचा आणि लक्ष्मणाचा परिचय अ, जनकाला करून दिलाय. एवढंच नाही तर आपण अयोध्येहून निघाल्यापासून इथे येईपर्यंत रामचंद्रांनी काय काय पराक्रम केलाय, काय काय दिव्य गोष्टी केल्यात याची जाणीव देखील जनकाला करून दिली आहे. जनकांच्या मनातला यांच्याविषयीचा आदरभाव वाढलाय आणि ते दोघांचंही स्वागत जनकानं केलंय. जनकाच्या यज्ञशाळेमध्ये आणखी एक व्यक्ती तिथे हजर होते, ते म्हणजे महर्षी शतानंद. हे शतानंद म्हणजे ऋषी गौतमाचे चिरंजीव. त्यांना शेवटचा प्रसंग विश्वामित्रांनी सांगितल्यावर प्रचंड आदर झालाय.
प्रचंड सुखावलेत ते. आणि या सुखावलेल्या याच्यामध्येच त्यांनी विश्वामित्रांना विचारलंय, मुनिवर, आपण जे जे सांगताय ते खरंय? माझी आई खरोखरच मुक्त झाली आहे? माझ्या आईला खरोखरच रामचंद्रांनी या राजपुत्रांनी मुक्त केलंय? तेव्हा विश्वामित्रांनी शतानंदांना ही सगळी कहाणी सांगितली परत एकदा. ते म्हणाले, शतानंदा, तुझ्या मातोश्रीची आणि रामचंद्रांची भेट झाली आहे, हे सगळं मी त्यांना सांगितलेलं आहे. मग शतानंदांनी रामचंद्रांना वंदन केलंय, अभिवादन केलंय, आसनावर नेऊन बसवलंय आणि शतानंद रामचंद्रांना विश्वामित्रांची कहाणी सांगतायत. ते म्हणतायत की हे ऋषी म्हणजे दिव्य आहेत. काय साधनेतून, काय दिव्यत्वातून यांनी महर्षी पद, ब्रह्मर्षी पद प्राप्त केलंय. रामा, ही कहाणीच मोठी विलक्षण आहे. खर तर बालकांडामध्ये जवळपास पाच सात सर्ग ही सलग कहाणी आहे विश्वामित्रांची. शतानंदजी सांगतायत ती खूप मोठी लांबलचक कहाणी सांगतायत ते. विश्वामित्र काय आहे त्याचा परिचय रामचंद्रांना शतानंद करून देत आहेत, गौतमाचे पुत्र. आणि रामायणात या कथेला सुद्धा खूप मोठी संधी देण्यात आलेली आहे. आपल्याला ही जरा वेगवान पद्धतीनं समजून घ्यावी लागणार आहे, कारण एवढ्या एका लांबलचक प्रवासामध्ये या कहाणीत आपण अडकून पडलो ना तर रामायण वर्षानुवर्ष चालत राहील. आधीच आपण दहा मिनिट बोलतोय, रोज दहा मिनिट, त्यात पुन्हा एक कथा सांगत राहायची म्हटलं की अजून जरा जास्त वेळ लागेल. त्यामुळं आपण काही कथा जरा वेगवान पद्धतीने पुढे येणार आहोत. शतानंद रामचंद्रांना सांगतायत, हे रघुनंदना, विश्वामित्रांची कथा तुम्हाला माहित आहे का? ते म्हणाले, विश्वामित्र खरं तर मूळचे राजे, कन्नौज नावाच्या प्रांताच्या गाधी नावाच्या महाराजांचे पुत्र विश्वामित्र. आता ही कथा आपण आपल्या मागच्या कथेमध्ये खूप वेळेला ऐकली आहे, त्यामुळे तिचं पुनःप्रसारण करण्याची गरज नाहीये, पुन्हा पुन्हा ती कथा सांगण्याची गरज नाहीये. हे विश्वामित्र राजा असताना एकदा महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात गेले. आता वाद कुठे आणि विश्वामित्रांचं ब्राह्मण होऊन ऋषी होण्याची प्रक्रिया काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये विश्वामित्रांचा संबंध रामचंद्राच्याच कुळाशी येतो बरं का, इथे पुन्हा त्यांचा संबंध येतो. ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. शतानंद सांगतायत, रामा, विश्वामित्र राजा होते, विश्वामित्र क्षत्रिय होते आणि आपल्या लवाजम्याच्या सह, आपल्या सैनिकांच्या सह ते एकदा फिरत असताना महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात जात आहेत.
महर्षी वशिष्ठांच्या आश्रमामध्ये गेल्यानंतर तिथे विश्वामित्रांचं स्वागत वशिष्ठ करतायत आणि काय करू सांगा, आपली सेवा कशी करू सांगा असं विचारतायत. तेव्हा विश्वामित्रांनी आपल्या सैनिकांच्यासाठी काही आहाराची व्यवस्था झाली तर बरं असं विचारलंय. तेव्हा वशिष्ठांनी अत्यंत आनंदाने सांगितलं, महाराज आपण क्षत्रिय आहात, राजे आहात, या आश्रमात तुम्ही आलेला आहात, तुमचं आतिथ्य करणं माझं कर्तव्य आहे, म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था करतो. खरं तर विश्वामित्रांना आश्चर्य याचं होतं की हा ऋषी ज्याच्या आश्रमातच काही दिसत नाहीये तो एवढ्या मोठ्या लोकांची खाण्याची व्यवस्था कशी करणार. वशिष्ठांनी आपल्या गाईला कामधेनूला बोलवलंय, तिच्यासमोर हात जोडून उभे राहिलेत आणि म्हणालेत, हे माते, हे गोमाते, माझ्या आश्रमामध्ये कन्नौजचे गाधीपुत्र कुशिकनंदन विश्वामित्र महाराज विश्वा विश्वरथ, त्यावेळेला विश्वामित्र नाही, विश्वरथ आलेले आहेत आणि त्यांच्या सैन्याला भोजनाची व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. हे माते, तू कामधेनू आहेस, असं छान भोजन दे की त्या भोजनाने हे तृप्त झाले पाहिजेत. आणि काय आश्चर्य, कामधेनूनी या सगळ्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सगळे सैनिक ते रुचकर सुग्रास भोजन खाऊन प्रसन्न झालेत, तृप्त झालेत. कसं असतं बघा, पोट भरलं की माणसाला बरंच काही कळतं, बरंच काही सुचतं. तसं सगळ्यांच्या मनामध्ये एकच आश्चर्य आहे, ते म्हणजे ही गाय, ही गाय एवढं रुचकर भोजन देते आहे, काय असेल हिचं महत्व? तेव्हा थेट महाराज विश्वरथ जे विश्वामित्र झाले ते महर्षी वशिष्ठांना विचारतात, मुनिवर हे काय आहे? ते म्हणाले, ही गाय तर माझं सर्वस्व आहे, माझं ज्ञान, माझी शक्ती, माझं माझं संपत्ती, संचित पुण्य काय असेल तर ही माझी गोमाता आहे. तेव्हा पोट भरलेल्या विश्वरथाच्या मनामध्ये एक विचार येतोय आणि तो म्हणजे ही गाय आपल्याला मिळाली तर ती मिळालीच पाहिजे. तेव्हा ते वशिष्ठांच्याकडं या गायीविषयी विचारतायत आणि वशिष्ठ राजाला नम्रपणे नकार देत आहेत. एक राजा गाय मागतोय आणि हा ब्राह्मण नाही म्हणतोय.
हे महाराज विश्वरथाला अपमानास्पद वाटतं आणि ते अडून बसतात गाय घेण्यासाठी. गाय दिली जात नाही आणि यातून संघर्ष उडतो आणि हा संघर्ष पुढे विश्वामित्रांचं आयुष्य बदलवून टाकणारा असतो. काय तो संघर्ष आणि काय घडतं पुढे ते बघूया पुढच्या भागामध्ये.